नमस्कार. आता भूमी ही हॉस्पिटलमधलं CCTV footage शोधत आहे हे आता रागिणीला समजतं. म्हणून रागिणी त्या चौधरीला फोन करून सांगते की ते CCTV footage तुम्ही डिलीट करून टाका, करप्ट करून टाका ती फाईल. तेव्हा चौधरी म्हणतो ठीक आहे. आता लगेच ACP Gaikwad आणि भूमी ते CCTV footage बघायला हॉस्पिटलमध्ये येतात, पण ते फुटेज डिलीट झालेलं असतं, ती फाईल करप्ट झालेली असते. तिथे अनिकेत नावाचा मुलगा असतो. तेव्हा ACP Gaikwad त्याची गचंडी पकडतात आणि म्हणतात, अरे इथे तर CCTV footage नाहीच आहे, कसं काय झालं हे असं? असं होऊच शकायला नाही पाहिजे, तुमचं हॉस्पिटल मोठं आहे, इथे सगळे CCTV footage असलेच पाहिजेत. अनिकेत म्हणतो, नाही सर, मला नाही माहीत, ही फाईल डिलीट झाली असेल किंवा करप्ट झाली असेल, मला काहीच माहीत नाही, सगळं चौधरी साहेबांना माहीत असतं. तेवढा तिथे चौधरी येतो आणि आता ACP Gaikwad चौधरीला विचारतात, काय चाललं आहे हे, यातलं CCTV footage कुठे आहे? तो म्हणतो, अहो सर, त्या दिवशीचं CCTV footage corrupt झालं. तेव्हा ACP Gaikwad म्हणतात, करप्ट झाली फाईल की मुद्दाम डिलीट केली? खोटं बोलू नकोस, मला सगळं माहीत आहे. आता भूमीला खूप वाईट वाटतं. आता भूमी म्हणते, माझ्या हातात काहीच सापडलं नाही. म्हणून भूमी घरी निघून येते. घरी येऊन ती खूप रडत असते. तेवढ्यात आकाश म्हणतो, काय झालं भूमी? भूमी म्हणते, आकाश, आपल्या बाळाच्या बाबतीत ना काहीतरी चुकीचं घडलं आहे. आपलं बाळ जिवंत होतं, पण त्याला ना कोणीतरी पळवून नेलं आहे आणि आता आपलं बाळ कुठे आहे हे मला नाही माहीत. म्हणून मी हॉस्पिटलचे CCTV footage बघायला गेलेले, पण नेमके ती फाईल करप्ट झाली. मला नाही वाटत करप्ट झाली, ती डिलीट झाली असेल, त्या चौधरीनेच डिलीट केली असेल. तेव्हा आकाश म्हणतो, कोण चौधरी? चल आत्ताच्या आत्ता त्याच्याकडे चल, बाळाच्या बाबतीत मी कोणतीही रिस्क घेणार नाही. जर मला माझं बाळ परत मिळणार असेल ना तर मी काहीही करायला तयार आहे, चल भूमी. आणि आकाश भूमीला घेऊन निघतो. आता भूमी आकाशला घेऊन त्या चौधरीकडे येते आणि चौधरीला बघून आकाशला खूप राग येतो. आकाश चौधरीवर धावून जातो आणि त्याला चांगलंच तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, सांग, आत्ताच्या आत्ता सांग, ते CCTV footage corrupt झालं की डिलीट केलं होतं आणि कोणाच्या सांगण्यावरून डिलीट केलं होतं, आत्ताच्या आत्ता सांग. आता तो चौधरी घाबरतो. चौधरी घाबरल्यावर तो म्हणतो, सांगतो सांगतो साहेब. आणि चौधरी सांगतो, ते CCTV footage corrupt झालं नव्हतं, तर ते CCTV footage delete करण्यात आलं होतं. आकाश म्हणतो, कोणाच्या सांगण्यावरून ते सांग. तेव्हा लगेच चौधरी म्हणतो, ते ना त्या एका बाईच्या सांगण्यावरून. तेव्हा आता भूमीच्या मनात शंकेची पाल चुकचुकते, बाई म्हणजे रागिणीच असणार. आता आकाश म्हणतो, कोण बाई, सरळ सांग, तिचं नाव सांग. चौधरी म्हणतो, नाही साहेब, मला नाही माहीत तिचं नाव, फक्त ती बाई आहे एवढंच माहीत आहे. तेव्हा आकाश म्हणतो, खोटं बोलतोयस तू, तुला सगळं माहीत असणार आहे, तू लवकर सांग, नाहीतर बघ मी काय करेन. तेव्हा आता तो अजून घाबरतो. आता म्हणतो, सांगतो, त्या बाईचं नाव आहे रागिणी, रागिणी पटवर्धन. आता ते ऐकून आकाश आणि भूमीला मोठा धक्काच बसतो. आकाश भूमीच्या पायाखालची जमीन सरकते. दोघंही एकमेकांकडे बघत राहतात. आता चौधरीने सगळ्यांसमोर, आकाशभूमीसमोर सत्य ओकलेलं असतं. आता आकाशभूमीला कळून चुकलेलं असतं की हे सगळं रागिणीने केलं आहे. आता रागिणी पटवर्धनचे आकाश आणि भूमी काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.